रामशेठ घरत यांच्या माध्यमातून खारपाडा येथील शौचालयाचे नूतनीकरण. श्री रामशेठ घरत सामाजिक, शैक्षणिक क्रीडा विकास संस्था यांच्या वतीने खारपाडा गावातील महिलांसाठी बांधण्यात आलेल्या सुलभ शौचालयाचे नूतनीकरण तसेच शौचालयापर्यंतच्या पन्नास मीटरच्या कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन दादर सागरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नागेश कदम व सामाजिक कार्यकर्ते रामशेठ घरत यांच्या शुभहस्ते गुरुवार रोजी नारळ वाढवून करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत प्रशांत घरत, लक्ष्मण भोईर, रमेश पाटील, हेमंत मोकल, चंद्रभागा मोरे, रुक्मिणी घरत, उषा कोळी, नलिनी पाटील, पुष्पा म्हात्रे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सामाजिक कार्यकर्ते रामशेठ घरत हे नेहमीच गावासाठी व समाजासाठी कार्यरत असतात. समाजाप्रती आपले काहीतरी देणे लागते या भावनेने ते कार्य करत असताना वेगवेगळे उपक्रम राबवून लोकांना मदतीचा हात देत असतात. रामशेठ घरत यांनी यावेळी गावातील महिलांच्या समस्यांचा विचार करून स्वखर्चातून दहा सुलभ शौचालयाचे नूतनीकरण तसेच समोरील परिसर स्वच्छ करून शौचालयापर्यंत जाण्या येण्यासाठी सिमेंटचा रस्ता सुद्धा केला आहे. सामाजिक कार्यकर्ते रामशेठ घरत यांनी महिलांसाठी या सुलभ शौचालयाचे काम केल्यामुळे गावातील महिलांनी त्यांचे आभार मानले.
त्याने आमची किंमत राखली बिचाऱ्याने, बोललो म्हणून राखली ना. सगळा त्यांचा ह्यो हाणलाय, बालद्या काय, संडासांचा काय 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 केला त्याने. आता कोणी नाही केला आमच्यासाठी, महिलांसाठी कोणी केला नाही.
रामशेठ घरत यांनी शौचालय बांधलेलं आहेत आमच्यासाठी, महिलांसाठी.
हा.
त्यांचा आम्ही आभारी आहेत.
आभार.